सो हे बघा, 3500चे दुपट्टे आहेत हे. सो 250च्या रेंजमध्ये आपण बघतोय. सो बांधणीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप ऑप्शन्स आहे. हे 150 पासून सुरू होतात, 2.5 मीटर पुन्हा, आणि दिसायला एकदम रॉ सिल्कचा जो लुक आहे त्याला तो येतो. हा सुद्धा गोड कलर आहे, 450ची रेंज आहे ही. ऑर्गॅन्झा आहे. सो याच्यामध्ये हे 300ला आहेत. ते वाटत नाही 300वाले, because त्याने तुमच्या ड्रेसचा लुक अगदी बहारदार दिसणार आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये काय घेऊन आले आहे, तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. बघितलंच तसं शांतिदूत मार्केट आहे. कुठे आहे तर दादर ईस्ट हिंदमाता जवळ आहे. सगळे डिटेल्स मी तुला एंडला देणार आहे. काय एक्सप्लोअर करणार आहोत तर अनेकांनी मला काही मेसेजेस केले, त्यातून मी काहीतरी निवडत असते आणि आज आपण दुपट्टे एक्सप्लोअर करणार आहोत. सो इथे एक असं दुकान आहे जे मला कळलंय, ज्यांच्याकडे अगदी 150-125 पासूनचे दुपट्टे सुरू होतात आणि त्याची रेंज खूप मोठी आहे. सो खरंच काय तिथे मिळतं आणि काय एक्सप्लोअर करणार आहोत, दुपट्ट्यांमध्ये काय ऑप्शन्स असू शकतात, ते सगळं जाणून घेण्यासाठी मी तर उत्सुक आहे. चल पाहूया. तर मगाशी जसं मी तुला म्हटलं तसं की हा व्हिडिओ एकदम उपयुक्त ठरेल, कारण जर तू एखाद्या ड्रेसवर किंवा लेहंग्यावर matching dupatta शोधतेस, तो सुद्धा आगळा वेगळा काहीतरी स्पेशल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. आपण आलो आहे एका दुकानात जे फक्त दुपट्ट्यासाठी फार फेमस आहे, फार प्रसिद्ध आहे आणि तिथे आल्यानंतर हा जो ढीग दिसतो तो दुपट्ट्यांचा आहे. सो अगदी 130 रुपयांपासून सुरू होणारे इथे दुपट्टेच आहेत, ते 8000 पर्यंत दुपट्टे आहेत. सो काय आहे इथली व्हरायटी, चल पाहूयात. तर सुरुवातीला आपण एकदम बेसिक रेंज बघूया. अगदीच तुला घ्यायचं असेल प्लेन dupatta, सो 130 रुपयाला हा dupatta येतो. विशेष म्हणजे ह्यांचे सगळे दुपट्टे 2.5 मीटरचे आहेत. सो तू कोणताही dupatta बघितला तर तुला त्याच्यात विचारायची गरज नाहीये की तो किती मीटरचा आहे. 2.5 मीटरचा dupatta आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित जो दुपट्ट्याची लेंथ असते ही बघ, ही अशी प्रॉपर लेंथ आहे. जर तू असा सुद्धा घेतलं तरी तो मागेपर्यंत व्यवस्थित जातो. सो हा 130ला आहे, हा बेसिक आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच कलर्स आहेत. तू मागशील तो रंग त्यांच्याकडे मिळतो. सो यापेक्षा जरा आपण वर गेलो आणि जरा थोडासा एक फील आणि लुक हवा असेल, त्याला एक रॉ सिल्कचा लुक हवा असेल, सो हे ऑप्शन्स आहेत. हे 150 रुपयापासून सुरू आहेत. सो हे सुद्धा 2.5 मीटर आहे. हे बघ, आणि त्याचा लुक सुद्धा खूप सुंदर आहे. त्यात विशेष म्हणजे इतके सुंदर आणि गोड कलर आहेत की तू एखादा तरी जरी तुझ्या ड्रेसवर मॅचिंग नसेल तरी तू घेऊन जाशील. त्याला खाली छान टॅसल्स आहेत छोटे छोटे. सो हे 150 रुपयाला आहेत फक्त. आणि त्यातले कलर्स बघ, हे पिंक आहे, येल्लो आहे, त्यात हा ऑरेंज आहेत. एकापेक्षा एक सुंदर कलर्स तुला त्याच्यामध्ये पाहायला मिळतील. एकापेक्षा एक सुंदर कलर्स आहेत, बरेच रंग आहेत त्याच्यात. हे 150 पासून सुरू होतात, 2.5 मीटर पुन्हा, आणि दिसायला एकदम रॉ सिल्कचा जो लुक आहे त्याला तो येतो. येस, हे बघ, Majja Pinkचा आपला कलर जो आहे तो आहे इथे. सो हे आहे. त्याच्यानंतर जर जरा पुढे गेलो तर एक 250ची रेंज आहे इथे. जे आपण 150 म्हणतोय त्यात हे रंग सुद्धा आहेत 150 मध्ये. 250ची रेंज जर तू म्हणालीस तर जरासा त्याला असे सिक्वेन्स येतात. जरा जर तुला एक थोडंसं त्याच्यावरती थोडं वर्क हवं असेल, मागे ते प्लेन आहे पण हा सिक्वेन्स येतो. अगेन 2.5 मीटर असल्यामुळे त्याचा फॉल, त्याचा जी लेंथ आहे ती एकदम प्रॉपर आहे. हे बघ, दोन्ही वेनी जर तू केलंस तर ही दोन्ही आहे. ही 250ची रेंज आहे. याच्या पुढे गेल्यावरती काय रेंजेस आहेत आणि काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. अगदी पांढऱ्यामध्ये शिफॉनमध्ये जर तुम्ही पाहतायत, ह्याचा फील इतका छान आहे, अंगावरती इतकं मऊसूद आहे ते फॅब्रिक. सो शिफॉनमध्ये व्हाईटमध्ये फक्त 250 रुपयाचे हे दुपट्टेज आहेत. त्याच्यात वेगवेगळे हे बघा प्रिंट्स ऑप्शन आहेत, एम्ब्रॉयडरी केली आहे त्याच्यावरती. सो हे असे 250 रुपयाला आहेत शिफॉनचे दुपट्टेज. सो हे सुद्धा एक 250 रुपयाच्या रेंजमधलं ऑप्शन आहे. विशेष म्हणजे हे जे दुपट्टेज आहेत ते तुम्हाला ज्या रंगात हवे त्या रंगामध्ये डाय करून मिळतात. फक्त 50 रुपये चार्ज करतात ते लोक आणि तुम्हाला हवा तो रंग तुम्हाला मिळणार आहे डाय करून. त्यामुळे ती एक जी आपल्याला प्रॉब्लेम असतो की हवा तो रंग दुपट्ट्यामध्ये मिळत नाही, तर तो प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होणार आहे तुमच्या. सो 50 रुपये ॲड करून तुमचा dupatta पाहिजे त्या रंगात डाय होणार आहे. सो 250च्या रेंजमध्ये आपण बघतोय. सो बांधणीमध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप ऑप्शन्स आहे. बांधणी हे कधीच आउट ऑफ फॅशन होणार नाही. काही स्पेसिफिक गोष्टी असतात ज्या कधीच आउट ऑफ फॅशन होत नाही, त्यातलं एक बांधणी आहे. सो हे बघा, 250 रुपयाची रेंज आणि सुंदर कलर. परत एकदा तुम्हाला पाहिजे ते कलर्स यात मिळू शकतात. त्यांनी म्हटल्याप्रमाणे हे बघा, ह्याच्यात पण डुअल कलर्स हे बघा असे सुद्धा आहेत. सुंदर कलर आणि बांधणी प्युअर बांधणी आहे, प्रॉपर बंदेज जे म्हणतो ते. सुंदर एकापेक्षा एक कलर. आहा, हा बघा किती गोड आहे, येल्लो, पर्पल, त्याचसोबत हे छोटे बांधणी जे असतात थोडे प्रिंट्समध्ये तसे सुद्धा आहेत.
हे 250 रुपयाची रेंज आहे. सो आपण 250 रुपयाची रेंज बघितली, अगदी 130 पासून ते 250 पर्यंत आलो आहोत. आता जरा 300च्या वरती जर तुम्ही तुमची रेंज वाढवली तर 300 ते 400च्या मध्ये काय ऑप्शन्स आहेत ते आपण बघूया. सो 300 जर तुम्ही रेंज केली आणि बांधणीमध्येच बघतायत, सो आपण बांधणीचे बघितले ते 250ची रेंज होती. जरासं अपग्रेड झालात तुम्ही तर हे बघा 300 रुपयाची रेंज वाढवली बांधणीसाठी. सो हे बघा त्याला छान अशी गोटापट्टी येते साईडला आणि त्याला असं छान मोतीचं एक बॉर्डर आहे. त्यामुळे जरासं तुम्ही एक 50 रुपये तुमचं रेंज वाढवली तर जरा एक बेटर ऑप्शन तुम्हाला ह्याच्यात मिळतं. त्याला साईडला असं छान लटकन सुद्धा आहे कॉर्नरला, त्यातही सुंदर एकापेक्षा एक कलर. हा बघा मल्टी कलर, लाल वरती ह्याला टॅसल्स दिले आहेत खाली कलर कलरचे. हे बघा पट्टी. सो असे सुद्धा एक 300च्या रेंजमध्ये तुम्हाला ऑप्शन्स मिळतात. प्लस हे बघा हे सुद्धा मल्टी कलर, तीच परत जी पट्टी याची म्हणाली ती 300च्या रेंजमध्ये. सो 300 250च्या रेंजमधले जर तुम्ही बांधणी बघितली आणि 300च्या रेंजमध्ये, सो त्याला जरासं अपग्रेड केलेलं आहे, ते जरा जॉर्जेटमध्ये येतात आणि छान फील आहे त्याला. सो हे 300च्या रेंजमध्ये आहेत. आता बांधणी सोडून 300 ते 400च्या रेंजमध्ये काय आहेत चला पाहूया. सो 300 पर्यंत आपण आलोय. आपण बांधणीमध्ये 300 बघितले, पण त्या व्यतिरिक्त हे डिजिटल प्रिंट सध्या बाजारात फार पाहायला मिळते. त्याचा फील रॉ सिल्कचा आहे अगेन. हे बघा त्याचा लुकही खूप सुंदर आहे. जर तुम्ही प्लेन एखादा dress घेतला ना आणि त्याच्यावरती जर हे दुपट्टे घेतले ना तर त्याचा लुक खूपच सुंदर वाटणार आहे. सो याच्यामध्ये हे 300ला आहेत, ते वाटत नाही 300 वाले, because त्याने तुमच्या ड्रेसचा लुक अगदी बहारदार दिसणार आहे. सो हे त्याला खाली टासल्स सुद्धा आहेत. त्यात बघा एकापेक्षा एक प्रिंट्स आहेत, कलर्स आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा बरेच कलर्स त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. हे बघा हा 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 किती सुंदर आहे बघा कलर. याच्यापेक्षा एकापेक्षा एक त्यांच्याकडे हे 300 डिजिटल प्रिंटमध्ये अवेलेबल आहेत. अजून बघूया हे रेंजमध्ये काय काय आहे. सो 350 300ची रेंज, 300 मधले डिजिटल प्रिंट बघितले. जरा 50 रुपये जर आपण वाढवलं तर अतिशय सुंदर असे banarasi दुपट्टेच तुम्हाला मिळतात. परत सुंदर कलर, त्याचा लुक खूप सुंदर आहे. अगदी सिल्क मधला जो लुक येतो ना तसा तो लुक आहे त्याला.
त्यात कलर्स पुन्हा खूप गोड आहेत. 350 रुपये. हा बघा काय सुंदर कलर आहे, अतिशय सुंदर कलर आहे. शेला म्हणून पण वापरू शकता. हा अजून एक त्याची प्रिंट बदलते, तो ब्रोकेड्स बदललेले आहेत त्याच्यावरचे आणि कलर सुद्धा बदललेला आहे. हा 350ची रेंज आहे. त्याच 350च्या रेंजमध्ये बाटिकमध्ये तुम्हाला खूप सुंदर मटेरियल आणि खूप सुंदर असा फील आहे. बघा जूट cotton आहे ते आणि त्याचा फील सुंदर आहे. तो dupatta सुद्धा खूप सुंदर दिसतो. बाटिक प्रिंट, जूट cotton, एकापेक्षा एक कलर्स. परत एकदा कलर्सची अप्रतिम व्हरायटी आहे. म्हणजे तुम्ही इकडे आलात आणि तुम्हाला तुमचं मॅचिंग मिळालं नाही असं होणारच नाही. तुम्ही एखादा तरी dupatta नक्कीच इकडून घेऊन जाल. 350 400ची वगैरे रेंज बघतोय. 350 मध्ये आपण ऑप्शन्स बघितले, 300 मध्ये ऑप्शन्स बघितले. अजून त्यांनी आम्हाला दाखवले 350चे ऑप्शन्स अजून मिळालेले आहेत. हे पण सुंदर प्रिंट्स आहेत. काहीतरी वेगळं आहे ॲक्च्युली. हे नेहमीचा dupatta नाही आहे हा, बघा खूप सुंदर आहे, काहीतरी वेगळं आहे. नेहमीचा जर तुम्हाला मगासपासून वाटत असेल तर हे एकदम वेगळं आहे. हा dupatta जर तुम्ही यूज केला तर नक्कीच एक दोन जणी तरी विचारणार आहेत की कुठून घेतलाय. आणि अगदी 350ची रेंज आहे, म्हणजे वाटत नसली तरी ती खूप सुंदर आहे. सो त्यातही पुन्हा एकदा जे मी मगासपासून वारंवार म्हणते, त्यांच्याकडे इतके कलर ऑप्शन्स आहेत, इतके आहेत. ती बघा ती अख्खी रेंज आहे. ती जो मधला रॅक आहे तो अख्खा या 350च्या दुपट्ट्याचा आहे. So colour combinations, colour options खूप सुंदर सुंदर आहेत. जर आपण पुढे गेलो एक 400च्या रेंजमध्ये, 400 450च्या, तर ऑर्गॅन्झा दुपट्टाज आहेत. यात मुळात तुम्हाला जो रंग हवा तो रंग तुम्हाला डाय करून मिळेल. Bonus brownie points. So yes, हा पण बघा किती सुंदर आहे. मुळात तो खूप ब्रॉड आहे हा dupatta. काही दुपट्टे जरी लेंथ वाईज असेल तर थोडे असे छोटे आहेत, पण हा बघा हा सुद्धा गोड कलर आहे. 450ची रेंज आहे ही. ऑर्गॅन्झा आहे त्यामुळे त्याचा लुक ऑब्व्हियसली तसा सुंदर येतो आणि त्यात खूप रंग अवेलेबल आहेत. त्याला एक छान अशी त्याच्यावरती सुद्धा सिक्वेन्स आहे, त्याला साईडला अशी छान पट्टी आहे, पण त्याच्यातही तुम्हाला पाहिजे ते रंग मिळतात. त्यांच्याकडे अवेलेबल कलर सुद्धा खूप आहेत. आता जर आपली रेंज थोडी पुढे घेऊन जाऊया. ओके, सो जर आपली रेंज वाढवूया आपण एक 500 550च्या रेंजमध्ये जर तुम्ही म्हणालात तर मुनिया बॉर्डर जी येते paithani मध्ये, मुनिया बॉर्डरचा जो हे आहे तो फील दिलेला आहे ह्याला. आणि हा असा ब्रोकेड लुकवाला हा एक 550च्या रेंजमध्ये आहे.
paithani जी बॉर्डर म्हणतो ती त्याच्यावरती आहे. ही एक मराठमोळा dupatta जर तुम्हाला हवा असेल, सो हा मराठमोळा dupatta एक 550च्या रेंजमध्ये आहे. त्यातही पुन्हा कलर्स अवेलेबल आहेत. हा एक रंग आहे. हा फक्त लेंथमध्ये 2.5 मीटर असला तरी असा तो थोडासा म्हणजे त्याचा ब्रॉडनेस कमी आहे if you compare to other dupattas. आता ही आपण 500 550ची रेंज बघतोय. सो 500च्या रेंजमध्ये तुम्ही बघितलात, सो टिश्यू, सध्या टिश्यू sarees फारच फारच गाजावाजा करतायत सध्या मार्केटमध्ये. बऱ्याच सेलिब्रिटींच्या अंगावर तुम्ही टिश्यू sarees बघत असाल, तर तो टिश्यूमध्ये हे दुपट्टे आहेत. हे अशा रंगात सध्या टिश्यू फार फेमस आहे. सो या अशा रंगात फार फेमस आहे. बघा, हा गोल्डन रंग आहे एक, सो गोल्डन आणि हा थोडासा पिस्ता ग्रीनिश सिल्वरिश असा रंग आहे. सो हे 500ची रेंज आहे आणि हे खूप डेंटी आणि खूप प्रिटी आणि रिच वाटतात मुळात. जर हा तुम्ही dress कुठलाही प्लेन dress किंवा प्रिंटेड ड्रेसवरती हे दुपट्टे खूप छान आणि ओकेजनल आहेत. सो ही 500ची रेंज होती. आता जर आपण एक 600च्या रेंजमध्ये बघूया काय ऑप्शन्स आहेत. 600च्या रेंजमध्ये मी जसं म्हटलं तसं अगदी 130 पासून इथे दुपट्टे सुरू होतात, ते 8000 पर्यंत आहेत. सो 8000चा dupatta नेमका काय आहे, कोणता आहे तो पाहणार आहोत. त्याआधी आपण घेऊ शकतो असे दुपट्टे कोणते आहेत. सो एक 600च्या रेंजपर्यंत आता आपण आलोय. 600ची रेंज एक्सप्लोअर करतोय आपण. पुन्हा एकदा सुंदर ब्रोकेट्स, अतिशय हेवी आहे हा dupatta, घातल्यावरती त्याचा लुक खूप सुंदर येणार आहे. हे त्याच्यातही बरेच कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, हे असे सुद्धा ऑप्शन्स आहेत छान. हे 500ला आहे. ओके, हे 500मध्ये म्हणजे थोडंसं अजून स्वस्त आहे. हे आहेत आता जे मगाशी आपण प्रिंटमध्ये बघितले, आठवतं तुम्हाला 350चे दुपट्टे, त्यात जरा बेटर क्वालिटी आणि त्याला अशी पट्टी आणि मिरर वर्क आहे त्याच्यावरती. हे आहेत 600 पासून. हे बघा, सो 600च्या रेंजपर्यंत आलोय आपण. सो हे तुम्ही ओकेजनल काही सण असतील त्याच्यासाठी जर तुम्ही बघत असाल तर हे काहीतरी वेगळं आहे, हे नेहमीचे दुपट्टे नाही आहेत. परत याच्यात बरेच ऑप्शन्स आहेत कलरचे, मिरर वर्क आहे त्याच्यावर. हे बघा, मराठमोळ्या दुपट्ट्यांबद्दल मगाशी आपण एक paithaniचा dupatta बघितला. सो खण कसा मागे राहील, सो खणाचे सुद्धा अप्रतिम कलेक्शनचे दुपट्टे आहेत इकडे बघा. एक वेगळं कॉम्बिनेशन्स आहेत.
यात सुद्धा तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळतील. हे 600चे आहेत. सो आपण 500 पर्यंत होतो, आता जरा 600 पर्यंत गेलो. हे बघा, उघडून दाखवते तुम्हाला मी एक. सो येस, हे 600चा खण dupatta, मराठमोळा dupatta आणि खण म्हटल्यावरती आहा. सो येस, हे ऑप्शन आहे. आता जरा 700 पर्यंत जाऊया. 700ची रेंज जर तुम्ही आलात, सो patola silk साडी तर तुम्ही ऐकलं असेल, बघितली असेल, अनेकांकडे असेल सुद्धा, because ती एक साडी आहे जी अनेकांना आवडते आणि ती प्रत्येकीला हवी हवीशी वाटते. त्याचे दुपट्टेच आहेत इकडे. हे 700ची रेंज आहे. तर रंग खूप सुंदर आहेत आणि मुळात त्याच्यावर कलर लाईट पडल्यावरती ते रंग वेगळे दिसतात. त्यातही अप्रतिम एकापेक्षा एक कलर्स आहेत. ही 700ची रेंज आहे. आता जरा हायर रेंजकडे जाऊया. मी म्हणतेय मगासपासून की 130 पासून सुरू होतात दुपट्टे, अगदी 8000 पर्यंत जातात. सो मधली एक 2-2,500 3,000ची रेंज आहे, ती काय आहे ते बघूयात आपण. या दुपट्टाचे सुद्धा ऑप्शन्स बघा. पुन्हा एकदा बांधणी. सो ह्यात सुद्धा 950, 400, 450 अशी सुद्धा रेंज आहे. परत त्याला गोटा पट्टी सुद्धा आहे, मल्टी कलर आहे, तो दिसताना खूप सुंदर वाटतो. सो हे सुद्धा 450ची वगैरे रेंज आहे. मधली जरा एक महाग रेंज मी म्हटलं जरा अप केली तर काय, सो हे 1800 रुपयाचे आहेत. banarasi आहेत हे. आपण अगदी 300 350 पासूनचे banarasi बघितलेले आहेत. सो हे 1800चे आहेत. 2500 पर्यंत त्यांच्याकडे banarasi चे ऑप्शन आहेत. शालूचा जो फील असतो ना, banarasi शालू किंवा आपण जो शालू घेतो त्याचा फील ह्या दुपट्ट्याला येतो. पुन्हा एकदा त्याची बॉर्डर बघा, शालू बॉर्डर किंवा banarasi साडीची जी बॉर्डर असते तशी बॉर्डर आहे आणि तशी ती डिझाईन आहे. हे 1800चे आहेत. यातही मुळात बरेच सुंदर सुंदर रंग आहेत. तर जरा एक 3-3,500ची रेंज बघूया. सो हे बघा, 3,500चे दुपट्टे आहेत हे. हेवी वर्क, त्याचा लुक परत फील तेवढा हेवी होऊन जातो आणि मग तुम्हाला कळतात की हे 3,500ला का आहेत. सो आपण अगदी 130 पासूनचे दुपट्टे बघितले, हे 3,500 पर्यंत आलो आहेत आपण. आत्ता आपण जाणार आहोत त्यांच्या ॲक्च्युअल जो 8,000चा dupatta आहे किंवा सगळ्यात महाग dupatta आहे तो कोणता आहे तो पाहूयात आणि त्यात काय विशेष आहे ते सुद्धा पाहूयात. कारण काय मगासपासून मी सुद्धा उत्सुक आहे बघायला की 130 ठीक आहे, 200 ठीक आहे, 500, 1000 पर्यंत ठीक आहे, 8,000मध्ये नेमकं काय आहे चल पाहूयात.
8,000 रुपयाची जी काय मोठा आपण मगासपासून म्हणतोय कोणता आहे, सो हा आहे. तर तुम्ही म्हणाल का एवढं, सो हा प्युअर आहे एकदम आणि घरचोला असं म्हटलं जातं. जर तुमच्या कोणी गुजराती फ्रेंड्स असतील किंवा माहितीच असेल तर लग्नात विशेष महत्त्व असतं. हा घरचोला घालून लग्न लागलं जातं, त्यामुळे ह्याला खूप महत्त्व असतं आणि हा माहेरून येतो शक्यतो असं काहीतरी आहे. त्यामुळे हा 8,000चा आहे आणि तो खूप सुंदर आहे. जरी तो कॅमेऱ्यावर तेवढा दिसत नसला तरी तो प्युअर घरचोला आहे. त्याचं मटेरियल बघा, त्याची डिझाईन बघा. सो हे 8,000ची रेंज आहे ह्याची. त्यात जरा जर तुम्ही एकदम जर असं कमी खाली आलात तर 6,000मध्ये मोडाल सिल्कमध्ये हा dupatta येतो. अतिशय सुंदर आहे. याची क्वालिटी जेव्हा तुम्ही हातात घेता तेव्हा तुम्हाला कळतं की हो 6,000ला का आहे. अतिशय मऊसूत, इतका हलका की तुम्ही कॅरी केलाय असंही वाटणार नाही. हा 6,000चा आहे. बांधणी यातच जरा जो आपण मगाशी घरचोला बघत होतो त्याच पॅटर्नमध्ये एक 3,500मध्ये सुद्धा हा dupatta येतो. तर आपण आज कुठे आलो होतो, काय एक्सप्लोअर केलं, तर आपण हिंदमाताला आलो. हिंदमाताच्या इथे जर तुम्ही पुढे आलात तर शांती दूत हॉटेल कोणालाही विचारलं तर तिथे खूप मोठं मार्केट आहे आणि तिथे बरेच ऑप्शन्स मिळतात. या दुकानाचे डिटेल्स आपण तुम्हाला देणार आहोत. हे दुकान कुठे आहे, त्याचं नाव काय आहे, सगळं मी सांगणार आहे. काय आज आपण एक्सप्लोअर केलं तर अगदी 130 रुपयापासून सुरू होणारे दुपट्टे, तुम्हाला पाहिजे ते कलर, पाहिजे ती मटेरियल, असं सगळं तुम्ही पाहिलं. अगदी 8,000पर्यंतचे दुपट्टे पाहिलेत. मला त्यातले बरेच दुपट्टे आवडले. आता ऑब्व्हियसली जाता जाता तुम्ही म्हणणार आहात की मला आवडलेले 5 दुपट्टे कोणते ते बघणारच आहोत. सो हे आहे, सो Gala Textiles असं त्यांचं नाव आहे. त्याचं सगळं डिटेल्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये, कॅप्शनमध्ये देणार आहेत. सो नक्की या आणि ते बोर्ड आल्यावरती सांगा की तुम्ही Majja Pink आलाय, डिस्काउंट मिळालं तर देतील ते तुम्हाला. ऑल्सो हे दुपट्टेचं काय ऑप्शन आहे तुम्ही बघितलेले आहेत, त्यातून तुम्हाला कोणता आवडला, तुम्हाला मी अजून एक्सप्लोअर करायला हवं आहे का हे शॉप, ते सुद्धा कळवणार आहात. यातील तुमचा फेवरेट dupatta कोणता होता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहोत. पुन्हा भेटूच.